मित्रांनो, जाणार का नाही? जाणार का नाही? वाघनखं येत आहेत. आपले सुधीर भाऊ मुनगंटीवार जे आहेत सांस्कृतिक मंत्री, ते लंडनच्या त्या Victoria Albert museum London इथून ती घेऊन येत आहेत. खास विमानाने येत आहेत वाघनख. मनामध्ये शंका आणू नका. आपले इंद्रजित सावंत म्हणून इतिहासकार आहेत, त्यांनी लंबी यादी दिलेली आहे आक्षेपांची आणि त्यांनी जवळजवळ सिद्ध करायचा प्रयत्न केला आहे की ही वाघनखं ती वाघनखं नाहीत जी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करण्याकरता वापरली होती. त्याने असंही म्हटलंय की अशी वाघनखं कितीतरी आहेत. इंद्रजित सावंतांनी असंही म्हटलंय की खरी जी वाघनखं त्यावेळेला वापरली होती ती सातारच्या महाराजांकडे आहेत आणि शिवेंद्रराजे भोसले म्हणा किंवा उदयनराजे भोसले यांनी सांगितलं पाहिजे आता की खरी वाघनखं त्यांच्याकडे आहेत का ही लंडनच्या म्युझियममधली खरी आहे, असंही त्याने आव्हान दिलंय त्यांना. पण तरी तुम्ही जा. हा आपला देश आहे ना, हा दगडात देव पाहणारा देश आहे. 99% आपली श्रद्धास्थानं ही शिळा स्वरूपातली आहेत. शिळा शब्द एवढ्या करता वापरला की दगड वापरला तर तो जरा मनाला खटकतो, म्हणून शिळा. शिळा म्हणजे दगड, दगड म्हणजे शिळा, ते बरोबर आहे, मला कळतंय, पण मी शब्दप्रभू आहे. मी शिळा दगड या प्रकारचे पत्थर अमुक तुम्हाला ते यादीला म्हणून, कारण मी मराठीतला एकमेव माणूस आहे ज्याने समांतर शब्दकोश पाठ केलेला आहे. समांतर शब्दकोश पाठच आहे, 500 700 800 पानाचा शब्दकोश पाठ केलेला आहे. तर त्यामुळे मी एक शब्द सांगायला लागलो तर तुम्हाला मी 10 वाक्य त्याच एका अर्थाची सांगू शकतो. शब्दकोशच पाठ आहे तर काय. तर तुम्ही शिळेमध्ये विश्वास ठेवता. 90% शिळा आहेत. जिवंत महाराज जर सोडले तर सगळ्या शिळाच आहेत जिकडे तिकडे, तरी त्यात देव पाहतो ना, आणि तरी तो देव पावतो. प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा देव देखील पावतो, त्यानंतर शाडूच्या मातीचा देव देखील पावतो, दगडाचा तर पावतोच पावतो. दगडामध्ये भावतोची देव, काय भावतोची देव असं मानणारा हा देश आहे. आणि महाराष्ट्र हा धार्मिक परंपरेमुळे, वारकरी परंपरेमुळे त्यात अग्रणी आहे.
अहो, परवा त्या हाथरसला जी घटना घडली आणि त्या बाबाच्या भगदडमध्ये 125 माणसं मेली. ती का मेली? ती प्रवचन ऐकताना नाही मेली. बाबांची गाडी ज्या वेळेला निघाली त्यावेळेला ती गाडी धुळीमधून जात असताना जी धूळ उडत होती ती टायरमुळे उडालेली धूळ, बाबा आतमध्ये गाडीमध्ये बसलेला, म्हणजे त्याचे पाय काय मातीला चिकटून जात नव्हते किंवा तो असा काय पाय गाडी बाहेर काढून धुळीला पाय लावत नव्हता. की रज चरण, चरण रज, चरणाची धूळ मस्तकी लावतात ना. आपल्या इकडे कुठेही धार्मिक स्थळी गेल्यावर अशी प्रथा आहे, मस्तकी धूळ लावायची तिथली. सगळीकडे आहे. सर्व धार्मिक वास्तू त्यांच्या तिथे जिथे धूळ असेल तिथे ती अशी कपाळी लावायची आणि धन्य व्हायचं, ही परंपरा आहे. तिथे बाबाचं तर ती गाडीच्या टायरची, अपोलो टायर, ते पण ते बघितलं तेवढ्यात, म्हणजे टायर तरी कोणते तेवढे पवित्र अपोलो टायर होते त्याच्या मस्त वाल गाडीचे, आलिशान गाडीचे. आणि ती जी धूळ उडत होती ती धूळ करण्याकरता जी गर्दी उडाली त्यात एकमेकांवर माणसं होती तरी माणसांना माणसासारखं न वागवता तुडवत गेले आणि मारत गेले आणि मरत गेले आणि 125 माणसं मेली, 200 जखमी झाली. आणि त्या दंगलीचं कारण आता पोलीस असं सांगतायत की ते टायरची जी धूळ उडत होती ती आपल्या मस्तकी उडालेली धूळ, खाली पडलेली तर लावतच होते, शिवाय उडालेली धूळ लावत होते. त्या दंगलीमध्ये ही दंगल होऊन भगदड मचली आणि 150-125 माणसांचा प्राण गेले. घ्या, बाबाच्या टायरनी उडालेली धूळ. तशाच तऱ्हेच्या असंख्य घटना आहेत, असंख्य घटना आहेत. ही परंपरा आहे भारतीय. आत्ता काल मी पाहत होतो की ते घोडे धावत होते असे गोल, आणि त्या घोड्यांच्या मागे तो जो जमाव होता तो गोल होता. जसा घोडा पुढे जाईल तसा तो जमाव क्लोजअप होत होता आणि त्या घोड्यांच्या पायाखाली आलेली धूळ ही ते भक्तिभावाने डोक्याला लावत होते. इतकंच नव्हे तर त्या घोड्यांची लीद सुद्धा काही उचलून प्रसाद म्हणून खात होते. हे मला दृश्य मी कधी माझी कल्पनाच केली नाही की घोड्याची लीद प्रसाद म्हणून खात होते, उचलून अशी कौतुकाने वाटत होते, पेढे वाटावे तसे. संदर्भ देत नाही मी, पण मी चकित झालो. म्हणजे हे आहे, हा भारतीय परंपरा आहे. त्यामुळे ही वाघनखं खरी का खोटी, मानलीत तर खरी, मानलीत तर खोटी. सरळ सांगतो, तुमचा विश्वास ठेवायचा असेल तर विश्वास ठेवा आणि जा, साशंक मनाने जाऊ नका.
देव धर्म या विश्वासाच्या श्रद्धेच्या गोष्टी आहेत. कोणाला ते अंधश्रद्धा वाटू दे, काही वाटू दे. आता तुम्ही लक्षात घ्या की काहीतरी एक याच्यामध्ये हे घडते, चूक घडते नैसर्गिक त्या प्रजोत्पादनामध्ये आणि ॲडिशनल एखादा पाय असलेलं किंवा काही डोळा असलेलं किंवा अमुक तमुक असं जनावर जन्माला येतं, विशेषतः गाय वगैरे याच्यामध्ये, लगेच त्याची देव म्हणून पूजा करतात की नाही आपल्याकडे? ती प्रजनन दोष असतो तो, पण तरी पूजा करतात आपल्याकडे, काहीतरी वेगळं आहे म्हणून करतात. हा देश झाडा पाना फुलाला देखील देव मानतो का नाही? मानतो ना. मानतो का नाही? मानतो. प्रत्येक झाडाला कुठला ना कुठला तरी एक हे चिकटलेला असतो धार्मिक गुण, केवळ आध्यात्मिक गुण म्हणजे केवळ औषधी वनस्पती म्हणून नाही म्हणत, प्रत्येकाच्या मागे काहीतरी एक असतंच. कुठलंही झाड घ्या, आयदर त्याच्यावर देव तरी नाही तर भूत नाही तर प्रेत तरी वेताळ तरी हडळ तरी सटवी तरी मुंजा तरी असतोच, हो की नाही? म्हणजे एव्हिल अँड डेव्हिल असे पण असतात, तसेच गॉड देखील असतात. पण मानणाऱ्याचं हे आहे. आम्हाला आमच्या लहानपणी असं अमुक एका झाडाखालून, चिंचेच्या झाडाखाली आम्हाला सांगायचे की मुतायचं नाही, कारण त्याच्यावर तो काय मुंजा बसलेला असतो, तो जर लगेच तुमच्या ह्याच्यावर येतो. अनेक झाडांच्या बाबतीमध्ये आम्हाला आमचं लहानपण हे अंधश्रद्धेतच गेलं आणि त्या काळात त्या अंधश्रद्धा भयंकरच होत्या. ब्राह्मणांनी जानवं कानाला लावल्याशिवाय मुतायचं नाही इथपर्यंत हे होतं. आणि तसं केलं तर काय, अहो मांजर मारली माझ्या नात्यातल्या एका माणसाने, अशी एवढीशी चिमुकलीच केली, आता त्याला परवडेल एवढी, पण चिमुकली मांजर करून ती देवाला वाहिली होती. आणि मला देवाला कुठल्या वाहिली आठवत नाही आता, मांजर हे काही कुठल्या देवाचं वाहन आहे असं मला वाटत नाही, त्याच्या एखाद्या ग्रामदेवतेला वाढली असेल. पण एक अर्ध्या तोळ्याची मांजर करून त्यांनी, त्यावेळेला भाव कमी होता पण वाहिली होती. आणि ते वाहायला जाण्याचा जो एक धार्मिक कार्यक्रम झाला त्याला मी माझ्या बाबांबरोबर गेलो होतो. तर मी म्हणले काय आहे? त्याने म्हणे त्याच्यातून चुकून त्याने ते मांजर मध्ये आलं, त्याला त्याने फटका मारला तर मेलं. तर ते मेल्यामुळे ते आता सोन्याची मांजर करून द्यावी लागते मग, तसं आहे. मी म्हटलं नशीबच की हे मांजरीपुरतं मर्यादित आहे, उद्या मच्छर मारला म्हणून जर सोन्याचा मच्छर द्यायचं अशी जर काही धार्मिक समजूत असती तर बाप रे, तुम्ही अगरबत्ती लावली आणि त्याच्यात इतके मच्छर मेले, तुम्ही गुड नाईट लावलं आणि त्याच्यामुळे इतके मच्छर मेले, करा सोन्याचे मच्छर, आयुष्यभर. मग मांजरीलाच का हा मान? मग उंदीर मारला तरी करा ना. उंदीर तर मारायला निघतात, त्याच्याकरता सापळे लावता, हे करता, एकीकडे त्याची पूजा करता, गणपती त्याची पण पूजा करतात उंदराची. इतकंच नव्हे तर तुमच्या उंदराच्या कानात सांगितला निरोप तर तो गणपतीला पोचतो, इथपर्यंत आपल्याकडे श्रद्धा आहे, समजूत आहेत. आणि तो उंदीर कुठलाही चालतो, कुठल्याही देवापुढला, कुठल्याही गणपती पुढला चालतो. हा देशच आहे असा. तर त्यामुळे हो, हा ते सांगायचं राहिलं की एका भाद्रपदामध्ये गणेशोत्सव चालू असताना आमच्या घरात एक उंदीर आला. ही लहानपणीची माझी गोष्ट आहे, आम्ही ठाण्यातच होतो तेव्हाही. उंदीर आला. तर आता माझ्या सवयीप्रमाणे मी उंदीर, पाली, झुरळ वगैरे याच्यामध्ये एकदम म्हणजे बरा शिकारी आहे मी. मला वाटतं आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये हजारोहून अधिक पाली मारल्या असेल, हजाराहून अधिक पाली मारल्या असेल, साप मारले. आमच्याकडे हे नव्हतं ना त्यावेळेला सर्पमित्र वगैरे प्रकरण, आणि साप मारणं हे पाप आहे वगैरे. पाप म्हणजे जैविक विविधता आणि जैविक चक्राच्या दृष्टीने ते विरुद्ध आहे, हे आम्हाला माहितीच नव्हतं आमच्या लहानपणी. त्यामुळे मला वाटतं मी 10-15 वर्ष होईपर्यंतच हजार एक पाली मारले असतील, तसे 50-60 साप मारले असतील. हा, आमच्या इथे निघायचे सगळे. मी जिथे राहत होतो, म्हणजे झोपडपट्टी सदृश्य पण जरा बंदिस्त अशा एका जुन्या वाड्याच्या पडीक भागात आम्ही राहत होतो 20-25 वर्षापर्यंत. पडीक भाग होता, जुना वाडा होता, दिवे नव्हते, कंदील होता, आणि तिथे नेहमी साप निघायचे. बाहेर पडलं की कुठेतरी साप मिळायचा, मग ते मारायचो आम्ही. तर भाद्रपदात आमच्या घरात उंदीर आला आणि तो लेखाचा आमचे चांगले शाळेला जायचे आणि ह्याचे कपडे कुरतडायला लागला. आई म्हणाली 10 दिवस नाही मारायचा त्याला, काय कुरतडायचं कुरतुड, तो बाप्पा आलेला आहे आपल्या घरामध्ये, बापाचं उंदीराला हे शुभ घडलेलं आहे, तुम्ही उंदीर नाही मारायचाच. मी त्या मागे लागलो ना पकडायला त्याला, इकडे पकड, तिकडे मार, तिकडे हे कर वगैरे. ते म्हणे नाही मारायचा. तो 10 दिवसात त्या उंदराने झाले आमचे सगळे कपडे बिपडे काय काय करायचं ते करून घेतले, पण तो देवाचा उंदीर म्हणून 10 दिवस आईने सांभाळू दिला. 11व्या दिवशी त्याचं नशीब की अशा पद्धतीने तो आमच्या डोळ्या देखत घराबाहेर पडला की तो वाचला. <laughs> 10 दिवस आमच्यावर कृपा हो कृपा काय म्हणायचं ते करून गेला. हा देश असा आहे ना की तो वस्तूला वास्तूला पवित्र मानतो. जुने आपण गडकिल्ले देखील राखायची भाषा करतो, तो तेव्हा मानतो आपण. ते गडकिल्ल्याचे दगड चोरून देतात लोक, माहिती का तुम्हाला? दगड, आणि सांगतात की हा दगड आहे ना, हा मी रायगडावरून आणला. हा तिथली जुनी नाणी बिणी तर घेतातच, अनेक लोक शोधतातच तिथे. तर असा एक धंदा आहे. अनेक गड किल्ल्यावर तुम्ही गेला असाल तर तिथे असं याच्यामध्ये घेऊन बसतात ते. ते म्हणतात की गड किल्ल्यावर, याच गडावर आम्हाला सापडलेली ही नाणी आहेत, आणि ती चक्क बनवून घेतलेली असतात. तांब्याची नाणी जुन्या पद्धतीच्या साच्यामधून तयार करून बनवून घेतलेली असतात. ती आताच 2-4 महिन्यातली असतात, पण ही 200 वर्षापूर्वीची आहे, 300 आमच्या पूर्वजांना सापडली होती, ती आमच्या घरात होती, आता आम्हाला अडचण आहे म्हणून विकायला काढले. हे जुना वस्तू विकणारं जे असतात ना अँटिक पीस वगैरे, त्याच्यामधल्या गमती तर तुम्हाला सांगण्यासारखं. मला कधी कधी असं वाटतं ना, माझं आयुष्य किती समृद्ध आहे हो. किती प्रकारच्या अनुभवांना मला आयुष्यामध्ये सामोरं जायला मिळालं. अक्षरशः चमत्कार. म्हणजे एक प्रसिद्ध चित्रकार आहेत, त्यांचा बेवडा मुलगा आहे आणि ते प्रसिद्ध चित्रकार जे आहेत त्यांची चित्र, एक एक चित्र साधारण कोटी, 2 कोटी, 3 कोटीला जातात. हा त्यांचा बेवडा मुलगा जो आहे तर त्याच्याकडे, तो पण चित्रकार आहे, चांगला चित्रकार आहे आणि तो बापाच्या ह्याच्या कॉपी करतो आणि मोठ्या श्रीमंत त्याचे दलाली असतात, त्यांना सांगतो की माझ्या वडिलांनी मला एक वारसा कधी अडचणीत आला असतं पैशाकरता, हे वीक म्हणून सांगून हे चित्र मला दिलेलं आहे, ते मी खाली माझ्या तळघरात ठेवलं होतं वगैरे वगैरे. आणि ते चित्र तो आता मला गरज आहे, एरवी हे 3 कोटीला विकलं असतं, पण मला तुम्ही द्याल ते मी घ्यायला तयार आहे, 1 कोटी 2 कोटी काय असतील वगैरे. आणि त्यांनी आतापर्यंत शेकडो चित्र विकले. शेवटी त्यांनी विकलेली डुप्लिकेट चित्र इतकी मार्केटमध्ये आली त्याच्या बापाच्या नावाची की त्याच्यामुळे त्याचे हे जे याचे पण लोक असतात, क्युरेट काय म्हणतात त्यांना रे, क्युरेटर काय म्हणतात, क्युरेटरच म्हणतात, तर ते जेन्युइन आहे की नाही हे ठरवतात. तर आधी ती सगळी पास झाली, कारण तो बापाची कला त्याच्या अंगातच होती हो तशी, तोही सुंदर चित्रकार होता, पण त्याचं नाव नव्हतं ना, शेवटी नावावर फरक पडतो की हो. तर त्यामुळे त्यांनी अशी किती चित्र विकली आणि तो चांगला अब्जाधीश झाला त्या धंद्यामध्ये. पुढे क्युरेटर लोकांनी एकत्र येऊन असा निर्णय घेतला की याच्याकडून चित्र घ्यायची नाही, कारण हा लेखाचा आपणच बनवतो आणि बापाच्या नावावर त्या बापाची सही उभी ठोकून करतो. हे असं पण आहे. आणि ह्या अशा डुप्लिकेट, आई शपथ, मध्यंतरी मी भायखळ्याला गेलो होतो, तिथे डुप्लिकेट वस्तू आणि कुठल्याही वस्तूची किंमत 5 लाखाच्या खाली नाही, अशा अब्जावधी रुपयांच्या वस्तू त्या विक्रेत्याकडे होत्या, अब्जावधी रुपयांच्या. साधं घड्याळ पडलं होतं ते तिथे, त्याला म्हणलं याची काय किंमत आहे, म्हणजे 3.5 लाख. म्हणलं हे तर जुनं घड्याळ आहे म्हणून तर आहे म्हणे. काय वस्तू ते नाही, तो विषय घ्यायला पाहिजे यार. जुने अँटिक पीस काय काय आणि त्याच्यामध्ये कशी बनवा बनवी चालते, अरे बापरे, माय गॉड. मी खूप मोठ्या लोकांच्या घरात जातो ना त्यावेळेला ते असं मला काहीतरी अशी जुनी एखादी अँटिक पीस, माझ्या एका मित्राकडे तर अशा एक 100 अँटिक पीस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, आणि त्याचं म्हणणं असं की याची आज जर मी विकायला गेलो तर 100-150 कोटी रुपये मिळतील मला. आता काय माहिती मिळतील पण एखाद्या वेळी, काय सांगता येत नाही. तर असं व्हायला मी माझा मूळ विषय वाघनख, तर सुधीर मुनगंटीवार बिंदास घेऊन या. सरकारने सांगितलंय म्हटले, सरकारने शिक्का मारला त्याच्यावर की ते अधिकृत झालं.
काशावरही सरकारी शिक्का बसला ना, तुम्हाला मी सांगू गंमत, गमतीच सांगतोय ना मी आज. माझा एक मित्र मंत्रालयामध्ये मी जात होतो आणि मंत्रालयात जाताना मी माझं आपलं आयडेंटिटी कार्ड होतं, प्रेसचं म्हणजे माझं ॲक्रिडेशनच होतं पूर्वी, आता नाही आहे माझ्याकडे, पण होतं, ते दाखवलं आणि आत आलो. मी त्याला बोललो होतो इथे आयडेंटिटी कार्डशिवाय प्रवेश मिळणार नाही. तो म्हणाला तू चल पुढे, मी येतो. 2 मिनिटात माझ्या मागोमाग हजर. म्हणलं काय रे, तुझ्याकडे कुठे ॲक्रिडेशन कार्ड आहे, तू कसा आला आतमध्ये मंत्रालयात? <laughs> तो म्हणाला काय फार अवघड नव्हतं, माझ्याकडे दारू पिण्याचं लायसन्स होतं खिशामध्ये, ते मी काढून दाखवलं, त्याच्यावर गव्हर्नमेंटचा शिक्का होता. त्या पोलिसांनी हे पण नाही बघितलं की हे ॲक्रिडेशन कार्ड आहे, म्हणजे मी पत्रकार सांगितलंच नाही, मी नुसतं ते कार्ड म्हणजे मी सरकारी नोकर आहे असंच त्याला वाटलं. त्याच्यावर त्यांनी ते म्हणाला दारूच्या परमिटवर त्यांनी मला आत सोडलं. <laughs> धन्य आहेत त्यांनी लोक. हा, अरे असे 100 किस्से आहेत राव माझ्याकडे, म्हणून ते आमच्या गगनभेदी गप्पांचे 5000 प्रयोग. तर मुनगंटीवार जे काय घेऊन येत आहेत ना वाघनख, जा कुतूहलाने जा, ही अशी वाघनख पुण्याला डेक्कन जिमखान्यावर मिळतात विकत. मी स्वतः माझ्या नखांवर अशी गंमत म्हणून आणली होती एकदा, 4 अंगठ्या आणल्या आणि नंतर तुम्हाला साहेब वाघनखं पाहिजेत का तुम्हाला, म्हणलं अरे वा दे, मी घेऊन आलो. आणि मला वाटतं काहीतरी 125-150 रुपयाला मिळाली होती वाघनखं ती. आणि तिथे आहेत दुकानं, तिची एक आळी आहे ना बाजूला, हाँगकाँग गल्ली म्हणतात ना रे त्याला, हाँगकाँग लेन, तिथे ही वाघनखं मिळतात. 150 रुपयाला होती माझी, मी आणली होती माझ्याकडे असतील पण आता खाली जर शोधलं जरा या कपाटांमध्ये माझ्या तर मिळतील पण ती. आणि मी गंमत म्हणून माझ्या एका मित्राला सांगितलं की शिवाजी महाराजांची वाघनखं मला एका याच्याकडून मिळाली वगैरे. असं दाखवली, तो म्हणाला अरे खरंच आहे. म्हणलं नाही रे बाबा, 150 रुपयाची डुप्लिकेट वाघनखं आहेत, पण हुबेहूब तशीच आहेत. तर आता 6 वाघनखं तर ऑलरेडी मार्केटमध्ये आहेत, कळलं का तुला? 6 वाघनखं ऑलरेडी आहेत मार्केटमध्ये आणि ती 6 क्लेम करतात की आम्हीच महाराजांचे आहोत. प्लस अल्बर्ट हे काय व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम आहे लंडन, ते हुशार आहेत लेखाचे. त्यांनी जे सर्टिफिकेट दिलंय, सर्टिफिकेट दिलंय ते असं दिलंय की आम्ही असा दावा करत नाही की शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारताना जी वापरली तीच वाघनख आहे, आम्ही एवढंच म्हणतो की ही वाघनख आहे. <laughs> गमत आहे की नाही? ते पण म्हणायला तयार नाहीत गॅरंटीने, आपणच आपण म्हणायचं आहे. बरं ठीक आहे, काय हरकत नाही. हे बघा, आपण चरणाची धूळ, टायरची धूळ कपाळाला लावणारी माणसं आहोत. महाराजांच्या नावाने कुणीही काही केलं तरी, आता महाराजांच्या नावाने कुणी किती पैसे कमवले आपल्याला माहित नाही का?
अब्जावधी रुपये कमवणारी माणसं आहेत महाराजांच्या नावाने. महाराजांच्या नावाने संस्था काढून कमवली आहेत, संघटना काढून कमवली आहेत, पुतळ्याच्या नावाखाली कमवली आहेत. सर्वाधिक जर पैसे वगैरे देणग्या वगैरे लोकांनीही मन मोकळेपणाने मनापासून दिले असतील तर महापुरुषांच्या नावाने दिले आहेत सगळ्याच. नको नाव घेऊया, कोणाच्या भावना नको दुखवायला, पण आपण करतो ना, आपली श्रद्धा आहे ना. आपली श्रद्धा कोणावर आहे? छत्रपती शिवाजी महाराजांवर आहे. आपण त्यांना मानतो ना, मग त्यांच्या नावाने कुणीही काही दिलं. आता माझा एक मित्र आहे, तो तिरुपतीचा प्रसाद म्हणून इथेच आपल्या इथल्या दुकानातून घेतो, त्याला व्यवस्थित प्लॅस्टिक मारतो आणि तो जेव्हा येतो तेव्हा आपला तिरुपतीचा प्रसाद म्हणून देतो. नाही तर साईबाबाचा प्रसाद तर कॉमनच आहे, तो कॉमनच आहे. साईबाबांचा प्रसाद तुमच्याकरता मुद्दाम घेऊन आलो असं सांगून एक तर अनोळखी माणूस आला, म्हणाला मला तुमचे व्हिडिओ आवडतात, मी बाबाला प्रार्थना केली होती यांचं चांगलं चालू दे वगैरे वगैरे, तुमचे काहीतरी अमुक झाले, 1 लाख झाले मला ते, मला वाटतं तेव्हा, म्हणून मी बाबांकडे जाऊन हे करून आलो, नवस फेडून आलो, ते नवसाचे 11,000 रुपये झाले आणि मी हा बाबाचा प्रसाद तुम्हाला घेऊन आलो. मी त्याला म्हटलं बाबा तू तुझ्या डोक्याने दिले 11,000, त्याचा माझा संबंध नाही आणि हा प्रसाद बाबांचा आहे असं तू म्हणतोयस म्हणून मी घेतो आणि त्याचे मी तुला या प्रसादाचे 21 रुपये देतो. पण असे अहो मंत्र्यांकडे तर लाईन लागलेली असते अशी, तुमच्याकरता मी अमक्या गडावर गेलो, मी ते देवी तिकडे गेलो वगैरे वगैरे काय काय सांगत असतात, वैष्णोदेवीला गेलो होतो तुमच्याकरता नवस. हे खासदारांना नवस स्वतः केलेले असतातच, शिवाय लोकांनी केलेले फेडताना पण तोंडाला फेस येतो. विचारा आमच्या नरेशला, विचारा <laughs> किती लोकांनी तुझ्याकरता नवस केले आणि फेडायला पैसे मागायला तुझ्याकडे आले, तो सांगेल तुम्हाला गमती सगळ्या. What ever it is, इथे मी काही कुणाची थट्टा करू इच्छित नाही, ठीक आहे. महाराष्ट्र सरकार श्रद्धेने आणताय ना, विश्वासाने आणताय ना, ठीक आहे. राजकीय स्टंट म्हणून जरी आणत असले तरी आमच्यासाठी तो राजकीय स्टंट नाही. तुम्ही महाराजांच्या नावाने आम्हाला जे काय दाखवाल ते आम्ही मान्य करायला तयार आहोत. त्याप्रमाणे तुम्ही जा, तुम्हाला वाघनखाचं कुतूहल असेल तर. आणि दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा की ती वाघनखं येत आहेत या निमित्ताने, त्या निमित्ताने मुंबईच्या मार्केटमध्ये चायनीज वाघनखं आणि तीही ह्याची तुमच्या फायबरची हजारोच्या संख्येने आलेत. म्हणजे तुम्ही देखील आता यापुढे वाघनखं घालून फिरू शकता, फक्त कोणाचा कोथाळा काढू नका म्हणजे झालं. पण श्रद्धापूर्वक जा, पण श्रद्धा नसेल तर जाऊ नका, श्रद्धापूर्वक जा. महाराजांची वाघनखं सरकार म्हणतायत ना, मुनगंटीवार म्हणतायत ना, सुधीर एकनाथ शिंदे म्हणतायत ना, फडणवीस म्हणतायत ना, चला आम्ही त्या वाघनखं आणि त्या अल्बर्ट म्युझियमला ओळखत नाही, आम्ही एकनाथ शिंदेना ओळखतो, आम्ही मुनगंटीवारांना ओळखतो, आम्ही फडणवीसांना ओळखतात. ते म्हणाले ना की वाघनखं महाराजांची, ओके महाराजांची, आम्ही तुमच्या शब्दाखातर त्याला प्रणाम करायला तयार आहोत. माझाही प्रणाम रुजू करून घ्यावा. मी काही ती वाघनखं बघायला जाणार नाहीये, पण तुम्ही जरूर जा. आणि पंढरीच्या वारीवरून आलेल्या वारकऱ्याच्या जसं लोक पाया पडतात हे माहिती आहे ना तुम्हाला, की ज्याला स्वतःला पंढरपूरला जायला जमत नाही वारी करायला, तो जो वारकरी वारी करून आलाय त्याच्या पाया पडतो आणि पांडुरंगाचं दर्शन त्याला घडलं असं मानतो. तसं आपण ही वाघनखं ही देखील त्या पद्धतीने श्रद्धापूर्वक स्वीकारूया, त्यांना सन्मान देऊया, मान देऊया, त्यांचा अपमान नको करूया. आणि श्रद्धा असेल तर जाऊन जरूर बघून या. आणि धन्यवाद, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.